शेजुळ पाटील, तुमची काय मागणी आहे आणि ह्या संदर्भात आज तुम्ही कोणाला कोणाला भेटणार आहे?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी देशातील गोर गरीब आणि दीनदुबळे लोक ज्यांना घरं उपलब्ध नाहीत, हॅलो,
हां, बोला बोला, आवाज येतोय.
ज्या गोरगरीब लोकांना पक्की घरे उपलब्ध नाहीत अशा लोकांना घरकुलं मंजूर करून दिलेले आहेत. त्यामध्ये काही राज्य शासनाच्या सुद्धा योजना आहेत, परंतु जालना पंचायत समितीच्या अंतर्गत म्हणजे जालना तालुक्यामध्ये हजारो म्हणजे 10,000पेक्षा जास्त लोकांना घरकुल मंजूर झालेले आहेत. या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदिप पवार आणि त्यांच्या अधिकाराखाली काम करणारे जे JE, गृहनिर्माण अभियंता आणि इतर जे लोक आहेत हे ग्रामीण भागातील लाभधारकांना आणि घरकुलाच्या ज्यांना घरकुल मिळाले अशा लोकांना वेठीस धरत आहे आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी करत आहेत. ज्या लोकांनी पैसे दिले त्यांनाही वेठीस धरत आहे आणि ज्या लोकांनी पैसे दिले नाही त्यांना जास्त वेठीस धरत आहेत.
बरं, तक्रार आता कोणाकोणाकडे करणार यांची?
मी आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी PU Meena madam आणि जिल्हाधिकारी मॅडम मित्तल मॅडम यांच्याकडे तक्रार केली आहे आणि मेलद्वारे आपले विभागीय आयुक्त संभाजीनगर यांना तक्रार पाठवली आहे.
तुम्ही भाजपचे किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहे, सरकार तुमचं आहे, जर तुमचं सरकारमधले अधिकारी किंवा कर्मचारी हे जर ऐकत नसेल तर नेमकं काय म्हणावं?
तर मग मी तुम्हाला सांगायला लागलो साहेब, मी आता CO आणि कलेक्टर यांना आणि कमिशनर साहेबांना निवेदन दिलं आहे. याच्यात काही कार्यवाही झाली नाही तर मी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे तक्रार करणार आहे.
बरं, हा प्रकार किती महिन्यापासून चालू आहे असा?
बऱ्याच दिवसापासून चालू आहे साहेब. मी त्यांना याच्यापूर्वीही बऱ्याच वेळेस त्या BDOला आणि त्या लोकांना तिथं जाऊन 10-10, 20-20 लोकांसमक्ष समजून सांगितलेलं आहे की गोरगरीब लोकांना वेठीस धरू नका, बिचारे म्हणजे लोकांकडून व्याजानं पैसे काढून आपल्या बायकोच्या अंगावरचं मंगळसूत्र आणि इतर दागिने काही जे सोनं नाणं असेल ते गहाण ठेवून घरकुलाचं बांधकाम करीत आहे आणि बांधकाम केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर लोकांकडून पैशाची अपेक्षा करीत असाल तर हे चुकीचं आहे.
ज्या अनुषंगाने जे घर चालू आहेत या संबंधितले जे इंजिनियर आहे हे पैसे जमा करते का BDO पैसे जमा करते?
BDO engineer आणि त्यांच्या आधी इतर खालचे जे लोक आहेत यांच्या माध्यमातून पैसे वसूल करतो.
बरं, ही झाली घरकुल योजना. तुम्ही त्यामध्ये रोजगार हमीची योजना बोललीत.
हीच पद्धत, रोजगार सेवक, कृषी सहाय्यक या डिपार्टमेंटचे काम आहे त्यांच्या मार्फत.
विहिरी बाबतीत
रोजगार सेवक, ग्रामसेवक आणि इंजिनियर.
तुम्ही BDOवर आरोप केले की 30-30 हजार रुपये घेतले असा तुम्ही आरोप आहे तुमचा.
हो.
तर तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये तुमचे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे.
विषय तो नाही. हा बोला ना.
एकूण 4-5 आमदार आहे, त्यामध्ये एकही विधानसभेत आवाज उठवत नाही. गोरगरीब शेतकऱ्यांना या अधिकाऱ्याकडून लुटल्या जाते.
साहेब ऐकून घ्या, मी ग्रामीण भागात राहणारा गरीब कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य लोक मोठाल्या लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचायला थोडं इतकी त्यांची हिंमत होत नाही. मी साधा माणूस आहे. माझ्याकडे लोकांनी तक्रारी केल्या, त्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांच्या तक्रारी आहेत, लेखी स्वरूपाच्या तक्रारी. मी तुम्हाला लागलं तर कुठं आणून द्या सांगा.
तर ते जे मग या आमदाराचं काम आहे की जनतेचे प्रश्न काय आहे, आमदाराकडेच वेळ नसेल, आमदाराकडेच वेळ दिसत नाही असं तुमच्या बोलण्यातून कळते.
अरे त्यांच्यापर्यंत तक्रार सन्माननीय आमदार साहेबाकडे लोकांनी तक्रारी केल्या नसतील एखाद्या वेळेस, माझ्याकडे केल्या, मी आमदार साहेबाकडे उद्या तक्रार करतो.
बरं, काय कारवाई तर अजून मग कुठं झाली नाही जालना जिल्ह्यामध्ये?
कशाची?
ह्या विहिरीच्या बाबतीत सगळ्याच आमदाराकडे तक्रारी दाखल झालेल्या आहे. आता
ते मला माहिती नाही कोणाकडे तक्रारी दाखल झाल्या मला माहित नाही, पण सर्वसाधारण गोरगरीब जे लोक आहे साहेब यांनी माझ्याकडे तक्रारी दाखल केल्या आहे. मी खेड्यातला राहणारा माणूस आहे, मी शेतकरी आहे आणि मी शेतकऱ्याचं सुखदुःख जाणणारा माणूस आहे. माझ्याकडे तक्रारी दाखल केल्या आहे. मी याच्या संदर्भात BDO संबंधित JE, कृषी सहाय्यक ह्या लोकांना, ग्रामसेवक दोनदा दोनदा चारदा चारदा ज्या ज्या भागातल्या लोकांनी तक्रार केल्या त्यांचे त्या भागातल्या संबंधित लोकांना मी बोलून घेऊन आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन समजून सांगितलेलं आहे.
तुमच्या पक्षाच्या पालकमंत्री पंकजा मुंडे ह्या जालन्याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप होतोय, त्याच्यामुळं अधिकारी जास्त प्रमाणात भ्रष्टाचार करतात.
सन्माननीय त्यांच्याकडे पालकमंत्री महोदयांकडे ही तक्रार गेली नसेल ना, त्यांना काय माहीत.
पालकमंत्री आले तेव्हा होईल ना, पालकमंत्री नसल्यासारखं जालना आहे.
आम्ही येतात ना ज्या वेळेस आता इथून पुढं आमच्या ज्या तक्रार निवेदनाला काही अन्याय न्याय मिळाला नाही त्या दिवशी आम्ही सन्माननीय आमचे आमदार साहेब आहे, जिल्ह्यात 4 आमदार आहेत, 5 आमदार महायुतीचे आहेत, त्यांच्याकडे हे तक्रारीचा फाडा मांडू आणि नंतर आम्ही पालकमंत्री महोदयांकडे आमदार साहेबाच्या माध्यमातून जाऊ.
धन्यवाद.